Preview. Preview.
Murud Ekdara येथील खोरा बंदराजवळील हिरा निवास या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर भीषण आग लागली. या आगीमध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर आग ही पहाटेच्या वेळेस लागली असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. यावेळी या शेजारी राहणाऱ्या योगेश सतवेडकर, सोनू सतवेडकर यांनाही पहाटे आग दृष्टीस आली. त्यावेळी त्यांनी आरडाओरडा करत घरातील सर्वांना उठवले. सदर आग विझवण्यासाठी मुरुड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. यावेळी अग्निशमन दलाचे अधिकारी राकेश पाटील, ड्रायव्हर अभिजित कारभारी, फायरमॅन शुभम करडे, अविनाश अवघडे, मितेश माळी, सीताराम पत्ने यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करीत नियंत्रण मिळविले. त्यामुळे या जवानांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या आगीमध्ये सदर इमारतीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर लागलेल्या इमारतीची आग ही शॉर्ट सर्किट मुळे लागली गेले असल्याचा अंदाज वर्तवला गेला आहे. नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Kokan Majha.